भिवंडी लोकसभेत जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार निलेश सांबरे यांचा गोठेघर विभागात जोरदार प्रचार. भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम सुरू झाला असून उमेदवारांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली. अशातच जिजाऊ विकास पार्टीचे निलेश सांबरे यांचे सुपुत्र धीरज निलेश सांबरे हे देखील प्रचारात सहभागी झाले असून घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत प्रचार करत आहेत. जिजाऊचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते देखील प्रचारात सहभागी झाले असून गावकऱ्यांसोबत संवाद साधत प्रचार करण्यात येत आहे. गोटेघर विभागातील गावागावात जाऊन घरोघरी प्रचार करत जिजाऊ विकास पार्टीचे निलेश सांबरे यांचा जोरदार प्रचार सुरू करण्यात आला आहे. जिजाऊला मतदारांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. शहापूर तालुक्यात भिवंडी लोकसभेच्या उमेदवारांचा प्रचाराचा झंझावात सुरू झाला आहे. आज जिजाऊचे उमेदवार निलेश सांबरे यांचा देखील प्रचार सुरू झालेला आहे आणि गोठेघर विभागामध्ये आज आपण प्रचार करत आहात, काय सांगाल?
तर निश्चितच आज गोठेघर विभागातल्या गोठेघर जिल्हा परिषद गटातल्या सापगाव गावामधनं आम्ही आज या विभागातल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. स्वतः धीरजजी सांबरे या प्रचारामध्ये सहभागी होत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जिजाऊ विकास पार्टीच्या माध्यमातून भिवंडी लोकसभा लढवत असणारे निलेश सांबरे कोणत्या एका समाजाचे उमेदवार म्हणून पुढे जात नाही आहेत, तर जिथपर्यंत विकास पोहोचला नाही, जिथपर्यंत अजूनही अडचणी येत आहेत, स्वातंत्र्याच्या 75नंतर अजूनही समस्यांना तोंड द्यावं लागत आहे, तिथं सक्षम पर्याय पोहोचावा, तिथं चांगला उमेदवार पोहोचावा आणि सुज्ञ जनता आहे हो, त्यामुळं काम करणाऱ्या उमेदवाराचं नाव घरापर्यंत पोहोचलं की लोकांचं मत हे काम करणाऱ्या आणि करू शकणाऱ्या उमेदवारालाच मिळतं, याची आम्हाला खात्री आहे.